जय महाराष्ट्र मित्रांनो, शिंदेगटाला पहिलाच मोठा झटका बसणार. पुण्यातील या मोठ्या नेत्यांनी दिले सोडण्याची साथ सोडण्याचे संकेत. हा आमदार धरणार उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीची साथ. मित्रांनो, नेमकं पुण्यात काय घडले, कोणता आहे तो नेता? सध्या महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंना मिळालं यश, महाविकास आघाडीला लोकसभेत मिळालेलं प्रावीण्य, याच कारणासाठी सध्या शिंदेगटातील बरेच आमदार परतण्याच्या मार्गावरती आहेत. यातच पिंपरी चिंचवडचं एक मोठं प्रस्थ असणारं राहुल कलाटे यांनी काल प्रसारमाध्यमांसमोर आपली भूमिका स्पष्ट करत आता महायुतीला सोडणार, शिंदे गटाला सोडणार अशी त्यांनी स्पष्ट भूमिका घेतली आहे. त्यामुळे ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत येऊन पिंपरी चिंचवड या भागातून आमदारकीची निवडणूक लढवणार असल्याचं सध्या बोललं जात आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंशी संपर्क करून आताच आपली जागा फिक्स करण्याचं त्यांनी ठरवलं आहे. यामुळे राहुल कलाटे आगामी काही दिवसात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करतील अशी सूत्रांनी माहिती दिली आहे. त्यामुळे हा पुण्यात शिंदेंना मोठा झटका बसणार असल्याची सध्या पहिली माहिती समोर येत आहे. अशाच प्रकारचे अनेक आमदार साथ सोडण्याच्या तयारीमध्ये आहेत, मात्र ते कधी साथ सोडणार हे अजून निश्चित नाही. पण उद्धव ठाकरेंशी संपर्क साधून त्यांची वेळ मिळाल्यानंतर लगेचच प्रवेश होतील अशी देखील माहिती सध्या दिली जात आहे. परंतु पिंपरी चिंचवडसह पुण्यामध्ये हा महायुतीला बसलेला मोठा हादरा मानला जात आहे. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा.